ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. कासार समाज व महाकाली मित्रमंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर व हाडांची तपासणी शिबिर संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen शहरातील महाकाली मित्रमंडळ कासारळी कासार समाज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर व हाडांची क्षमता तपासणी शिबिर आज संपन्न झाले. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी पेण पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री संदीप बागुल साहेब यांनी भेट दिली. या कार्यक्रमाला रक्तदान करण्यासाठी अनेक जणांनी आपली उपस्थिती दाखवली. तसेच हाडांच्या तपासणीसाठी बऱ्याचशा प्रमाणात लोकांनी आपली तपासणी करून घेतली. तसेच तिथले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाला प्रथमच आपल्या कासार समाजाच्या वतीने कार्यक्रम घेतला होता. सर्व समाजाच्या वतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. रक्तपेढी MGM Shri Sai blood centre Panvel, हाडांची तपासणी ओम साई फिजिओथेरपी क्लिनिक पेण, अध्यक्ष श्री कल्पेश हजारे, उपाध्यक्ष श्री प्रथमेश चाचड, सचिव श्री प्रथमेश पोटफोडे, खजिनदार ऋषी गोडेसह खजिनदार श्री मंगेश हजारे, सदस्य मिलिंद समेळ, मयुरेश चाचड, अनंत हजारे, तसेच महिला सदस्य श्रीमती दीपश्री पोटफोडे, तेजस समेळ, वैशाली समेळ, शीला हजारे, स्वाती समेळ, निलेश समेळ, तेजस जाधव, अनंत समेळ, विजय गोडे, स्वप्नील हजारे यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
आजच्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगता?
आजचा कार्यक्रम 26 जानेवारी निमित्त श्री महाकाली मित्र मंडळ आणि त्वष्टा कासार समाज या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा 26 जानेवारी निमित्त रक्तदान शिबिर आणि हाडांची तपासणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा आम्ही पहिल्यांदा कार्यक्रम ठेवलेला आहे, पण त्या कार्यक्रमात भरपूर लोकांनी चांगला सहभाग केलेला आहे. चांगलं रक्तदान करत आहेत लोक. अपेक्षाही नव्हती एवढी, त्याच्याहून जास्त लोक रक्तदानासाठी आलेले आहेत शिबिरामध्ये.
नाव काय आपलं?
कल्पेश किशोर हजारे, मी महाकाली मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे.
आणि असेच कार्यक्रम आपण सातत्याने चालू ठेवाल का?
असेच कार्यक्रम आम्ही दरवर्षी 26 जानेवारीला सातत्याने कार्यक्रम चालू ठेवणार आहोत त्याच्यापुढे.
धन्यवाद.
सांगा मॅडम, आज जे कार्यक्रम तुम्ही घेतला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं, त्याबद्दल काय सांगाल?
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन महाकाली मित्रमंडळ कासारआळी आणि त्वष्टाकार समाज संस्था कासारआळी यांच्या संयुक्त विद्यमानाने महाकाली मित्रमंडळाच्या पुढाकार मित्रांच्या सगळ्या आमच्या युवकांच्या पुढाकाराने आज रक्तदान शिबिर आणि बोन डेन्सिटी म्हणजे हाडांची तपासणी आणि त्याच्यावर लागणारी औषधं यांचं वाटप आहे मोफतमध्ये. आज आमच्या सगळ्या कासारआळीच्या युवकांनी हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात आज इथे आमचा पहिलाच प्रयत्न असून मोठ्या स्वरूपात त्याचा उद्घाटन केलेलं आहे. त्याची सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमाला आमच्या आळीतील आणि सगळ्या मित्रबंधूंनी आणि आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे. आतापर्यंत 50चा आकडा रक्तदान शिबिराचा झालेला आहे. त्याच्यापेक्षाही जास्त हाडांची तपासणीसाठी 100वर आमच्याकडे पेशंट आतापर्यंत आलेले आहेत. आज दिवसभर हा कार्यक्रम 2 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हाडांची तपासणीचा कार्यक्रम होणार आहे.
हा कार्यक्रम आपण समाजाच्या वतीने घेतलात का?
समाजाच्या वतीने महाकाली मित्र मंडळ आमच्या कासारआळीत सर्व जातीच्या सर्व मुलांचा आहे. समाजाचा त्याच्यात मोठा वाटा आहे, परंतु त्याला समाजाच्या त्वष्टकासा समाजाच्या सर्व कमिटीने आणि सर्व सदस्यांनी साथ दिलेली आहे.
धन्यवाद. आज आपला डॉक्टर आपण कशी तपासणी करताय?
मी आता बोन डेन्सिटी चेक करते. बोन डेन्सिटी किती आहे, कशी आहे, त्या हिशोबात आपण टेस्ट करतो.
आतापर्यंत तुम्हाला असे काही पेशंट आढळलेत का?
आतापर्यंत बोन डेन्सिटी कमीच आहे सगळ्यांची, म्हणजे एक पण असा मला मिळाला नाहीये, म्हणजे फार रेअर की व्यवस्थित आहे. यंग लोकांची पण कमी आहे, ओल्ड एजची पण कमी आहे. त्यामुळे खाणं पिणं सध्याचं आपल्या तर कुठल्या परिस्थितीत आहे लक्ष देते.
आपण आतापर्यंत आपण किती पेशंट तपासले?
तरी 150च्या वरती असतील.
त्या पेशंटमधून आपल्याला किती कमजोर काही पेशंट असे आढळले का त्या पद्धतीचे, ज्यांच्यामध्ये कॅल्शियमची बरेचसे प्रमाणात कमतरता आहे किंवा अजून काही गोष्टीची कमतरता असे आढळले का?
50 पैकी 40 पेशंटची कमतरताच आहे.
संपूर्णच म्हणजे कॅल्शियमची त्यांना भरपूर गरज आहे.
येस.
हाडांचं आपण तपासणी करताय ना?
हो.
आणि आपलं क्लिनिक कुठं आहे सध्या?
चावडी नाक्यावर आहे.
पेणलाच आहे?
हो, चावडी नाक्यावर.
आज आपल्यासमोर डॉक्टर होते, पेणचेच आहेत, पेणला त्यांचं क्लिनिक आहे. हाडांची तपासणी करतात आणि या तपासणीमध्ये असं आढळलं की बऱ्याचशा लोकांना कॅल्शियमची कमतरता आहे. त्या आज महाकाली हॉल पेण येथे या कार्यक्रमानिमित्त त्या आपल्या लोकांना तपासणीसाठी आढळलं आहे. काय आपलं नाव?
डॉक्टर गौरी चेतन हजारे.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.